कृष्ण खेळतो रास यमुनेच्या काठावर, कृष्ण खेळतो रास यमुनेच्या काठावर, रावांचं नाव आहे हृदयी आणू कसे ओठावर. तुळस दारात मूल पाळण्यात फूल परसात फुलावं, तुळस दारात मूल पाळण्यात फूल परसात फुलावं, रावांच्या बरोबर जन्मजन्मीचं नातं जुळावं. सत्यनारायणच्या मंगळागौरीच्या वगैरे पूजेसाठी गणपतीची केली स्थापना, सत्यनारायणच्या मंगळागौरीच्या वगैरे पूजेसाठी गणपतीची केली स्थापना, रावांना सुखी ठेव हीच देवा प्रार्थना. चौसोपी वाड्यात हिंडते मी माड्यात गाडी घोडं दारात, चौसोपी वाड्यात हिंडते मी माड्यात गाडी घोडं दारात, रावांसंगे लेक तुझी आहे सुखी आई सासरच्या घरात. मार्गशीर्ष संपला आला पौष, पौषात आली संक्रांत, संक्रांतीचं देते वाण. मार्गशीर्ष संपला आला पौष, पौषात आली संक्रांत, संक्रांतीचं देते वाण, रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. चांदीचा करंडा सोन्याचं झाकण, चांदीचा करंडा सोन्याचं झाकण, रावांचं देव करो रक्षण. गळ्यात हार वाकू कशी, पायात पैंजण चालू कसे, ओठावर नथाचा पहारा बोलू कशी, तोंडात विडा हसू कसे, लाज येते आडवी रावांचं नाव घेऊ कशी. दान करणे हे हाताचे भूषण, सत्य बोलणे हे कंठाचे भूषण, ज्ञान ऐकणे हे कानाचे भूषण, रावांचं कर्तव्य हे माझे भूषण. वडिलांनी दिली विद्या, आईने दिले गृहशिक्षण, वडिलांनी दिली विद्या, आईने दिले गृहशिक्षण, रावांची कीर्ती हेच माझे भूषण. कृष्णाने केले रुक्मिणीचे हरण, कृष्णाने केले रुक्मिणीचे हरण, रावांचं नाव घ्यायला आज आहे हळदी कुंकाचं कारण. आई वडिलांनी दिली माया, आई वडिलांनी दिली माया, रावांच्या घरच्यांनी दिली मला आपुलकीची छाया. कृष्णाच्या मुरलीने गोपी झाल्या धुंद, कृष्णाच्या मुरलीने गोपी झाल्या धुंद, रावांचे आणि माझे जन्मजन्मीचे ऋणानुबंध. चांदण्यांची अक्षरे आकाशाचा फलक, चांदण्यांची अक्षरे आकाशाचा फलक, रावांच्या नावाने लावते कुंकू ठळक. देवघरात समई समईत तेवते तेजस्वी ज्योत, देवघरात समई समईत तेवते तेजस्वी ज्योत, रावांनी दिले मला सौभाग्याचं लेणं काळी पोत. एक वचनी एक पत्नी एक बाणी होता राम, एक वचनी एक पत्नी एक बाणी होता राम, राव आहेत माझ्या जीवनातील माझे राम. वाल्मिक मुनीचा आश्रम सीतेचे झाले माहेर. वाल्मिक मुनीचा आश्रम सीतेचे झाले माहेर. रावाने केला मला सौभाग्याचा आहेर. लक्ष्मी संपत्तीची देवता, सरस्वती ज्ञानाची देवता. लक्ष्मी संपत्तीची देवता, सरस्वती ज्ञानाची देवता. रावांचं नाव घेते खाता पिता येता जाता उठता बसता. चैत्रात येतो आम्रतरुला बहर नवा. चैत्रात येतो आम्रतरुला बहर नवा. राव हाच माझा सुखाचा ठेवा. खूप पाहिली तीर्थक्षेत्रे, पवित्र वाटे काशी. खूप पाहिली तीर्थक्षेत्रे, पवित्र वाटे काशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. संसाराच्या अंगणात ऊन सावलीचा खेळ. संसाराच्या अंगणात ऊन सावलीचा खेळ. रावांच्या आणि माझ्या संसारी इंद्रधनुष्याचा मेळ. सुखी माझ्या संसारात नित्य लावते सांजवात. सुखी माझ्या संसारात नित्य लावते सांजवात. पावलोपावली मिळे मला रावांची सुंदर साथ. छोटंसं घरकुल माझं सामावून घेतं साऱ्यांना. छोटंसं घरकुल माझं सामावून घेतं साऱ्यांना. रावांची प्रेमळ साथ तृप्त करते मनाला. भक्तीसाठी वेडा झाला नंदन. भक्तीसाठी वेडा झाला नंदन. रावांचं नाव घेऊन सर्वांना करते वंदन. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. रावांचं नाव घेते नंदच्या घरात. महादेवाला वाहते बेल, विष्णूला वाहते तुळस. महादेवाला वाहते बेल, विष्णूला वाहते तुळस. रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.